नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी युवा शेतकरी मित्र डी एन शिंदे. की आज आपण ह्या ठिकाणी आपल्या मकाच्या शेतामध्ये आलेलो आहे. तर ह्या ठिकाणी आपण की जे मका पीक आहे याच्या जे कणस आहे, जे बिट्टे आहे, आपण या ठिकाणी पूर्ण काढलेले आहे. आणि ह्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला एक नवीन असा प्रयोग आपल्याला करण्या करायचा आहे. तर तो प्रयोग असा आहे की हा जो उभा जो चारा दिसतोय हा आपण कापलेला नाही किंवा सोंगलेला नाही, तर आपण हा चारा असाच याचा रोटावेटर करणार आहोत आणि जमिनीमध्ये याचं याला कुजवणार आहोत. तर त्याचं कारण असं आहे मित्रांनो की आज आपण बघतोय की जो जमिनीचा जो सेंद्रिय कर्ब आहे तो फार त्याची पातळी फार खाली गेली आणि जमिनीचं आरोग्य खराब झालेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला जमिनीचं आरोग्य जर जपायचं असेल मित्रांनो आणि सेंद्रिय कर्ब असेल, ऑर्गॅनिक कार्बन आपण ज्याला म्हणतोय तो वाढवायचा जर असेल तर आपल्याला जमिनीत अशा प्रकारचे जे बायोमास आहे, जे काडी कचरा आहे, हे आपल्याला जमिनीत टाकावं लागतील मित्रांनो, कुजावं लागतील. तर पूर्वीच्या काळी मित्रांनो आपण शेणखताद्वारे अशा प्रकारे ऑर्गॅनिक कार्बन वाढवत होतो, परंतु आता शेणखताचा अभाव असल्यामुळे, शेणखत तेवढे उपलब्ध नसल्यामुळे जमिनीचं जे आरोग्य आहे ते ढासळलेलं आहे. आणि त्यामुळे आज आपण बघतो की आपल्या पिकावर वेगवेगळे रोग आणि वेगवेगळ्या समस्या आपल्याला दिसत आहे. आणि जे आप काही आपण रासायनिक खतं, पेस्टिसाईड किंवा वॉटर सोल्वर वापरतो यांचे तेवढे खास पूर्णपणे रिझल्ट आपल्याला मिळताना दिसत नाही. म्हणून मित्रांनो की याचं कारण, मुख्य कारण म्हणजे जमिनीचा झालेला कमी झालेला सेंद्रिय कर्ब. आणि हा सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी अशा प्रकारे आपल्याला काहीतरी जमिनीत जे सेंद्रिय पदार्थ हे गाडावं लागतील. म्हणून मित्रांनो आपण ह्या जी मका आहे ही पूर्णपणे तशीच उभी ठेवली आणि रोटावेटरच्या साहाय्याने आपण हिचा पूर्णपणे जमिनीत गाडणार आहोत आणि ती कुजवणार आहोत. अशा प्रकारे आपण केल्यानंतर एक चांगल्यापैकीचं सेंद्रिय खत जमिनीत तयार होऊन जो कर्ब आहे तो वाढण्यास मदत होणार आहे. मित्रांनो असा प्रयोग आपण पण आपल्या शेतात करू शकतात. आणि जे की मकाचा जो चारा आहे किंवा इतर जे काही बाजरी वगैरे असतील यांचे पण आपण अशा पद्धतीने रोटावेटरच्या साहाय्याने ते करू शकतात. किंवा त्याचप्रमाणे जे हिरवळीचे खतं आहे, टाक, ढेंचा यासारखे खतां हिरवळीचे जे खतं आहे या यामध्ये टाक, ढेंचा जे असेल हे आपण जमिनीत गाडून हिरवळीच्या खताद्वारे सुद्धा सेंद्रिय कर्ब वाढू शकतात. मित्रांनो, आता आपण की अजून पुढील वे व्हिडिओमध्ये की आपण रो कशा पद्धतीने रोटावेटरच्या साहाय्याने गाडला जातो हे आपण दाखवणार आहोत. आता मित्रांनो, अशीच नवीन माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा. माहिती योग्य वाटली तर लाईक करा, कॉमेंट करा आणि आपल्या मित्रांना देखील शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.